नमस्कार, मी आहे तन्वी खेडेकर, MES Garware कॉलेज ऑफ कॉमर्स यांची विद्यार्थिनी आणि आजच्या चर्चासत्रेमध्ये मी तुमचं स्वागत करते. आजच्या व्हिडिओमध्ये मी डॉक्टर तनुजा देवी मॅम यांचं स्वागत करते. मॅम आपल्या महाविद्यालयात NEP अर्थात राष्ट्रीय शिक्षण धोरण हे राबवण्याचे काम करत आहेत. मॅम, आपल्या कॉलेजमध्ये NEP अर्थात राष्ट्रीय शैक्षणिक धोरण याचं इम्प्लिमेंटेशन कसं केलेलं आहे?
Tanvi, very good. Actually, NEP, that is राष्ट्रीय शैक्षणिक धोरण 2020, सेंट्रल गव्हर्नमेंटने जेव्हा नवीन शैक्षणिक धोरण आणलं, त्याची कारणं अशी आहेत की विद्यार्थ्यांना गोष्टी समजतात पण त्या कृतीमध्ये आणता येत नाही. कृतीमध्ये आणण्यासाठी त्यांना त्या पूर्ण समजण्यासाठीही आपल्या मराठी भाषेमध्ये किंवा आपल्या मदर टंग लँग्वेजमध्ये त्या गोष्टी शिकवल्या जाव्यात, सांगितल्या जाव्यात, असंही या राष्ट्रीय शैक्षणिक धोरणाचं एक महत्त्वाचा आपण म्हणूया उद्देश आहे. खरं तर हे शैक्षणिक धोरण येण्यामागची प्रमुख भूमिका अशी आहे, आपण बऱ्याच वेळेला बघतो की विद्यार्थ्यांमध्ये स्किलसेट कमी पडत आहेत. त्यांना कुशल मनुष्यबळासाठी आपल्याला जी आवश्यकता आहे त्याच्यात स्किल्सची आवश्यकता आहे. तर नवीन राष्ट्रीय धोरणामध्ये सरकारने याच्यामध्ये मुलांना अधिकाधिक स्किल्स दिली जावी, अधिकाधिक त्यांना कुशल बनवता यावं, त्यांना इंटर्नशिप म्हणजे आपण ज्याला म्हणतो की कोर्स शिकल्यानंतर त्याचा वापर करता यावा, ज्ञानाचा वापर केल्याने अनुभवाने त्यांना जास्त शिकता येणार आहे. तर अनुभवाधिष्ठित ज्ञान हे खरं तर राष्ट्रीय शैक्षणिक धोरणाचं प्रमुख गाभा आहे, उद्देश आहे. नंबर एक. नंबर दोन, ह्या राष्ट्रीय शैक्षणिक धोरणाचा किंवा आपण त्याला शॉर्ट फॉर्ममध्ये NEP म्हणतो, याचा दुसरा उद्देश असा आहे की मुलांना कोणतंही जे आवडीचं शिकायचं आहे, आता आपण समजा तुझंच उदाहरण घेऊया की तुला मार्केटिंग आवडत असेल, तुला असं वाटतं की आपल्याला मार्केटिंग आवडते, पण कधीतरी असं वाटतं की तुझ्याकडची स्किल्स बघितल्यानंतर मनुष्यबळ म्हणजे ह्युमन रिसोर्स पण मी शिकावं. तर ही फ्लेक्झिबिलिटी, ही लवचिकता आधीच्या आपल्या शैक्षणिक पद्धतीमध्ये नव्हती. उदाहरणार्थ आपण जर का एखादं स्पेशलायझेशन घेतलं तर आपल्याला ते स्पेशलायझेशन, तो प्रमुख विषय आपल्याला बदलता येण्याची मुभा नव्हती.
बरोबर.
हा शैक्षणिक नवीन धोरणामध्ये विषयांची बदल करणं, आपल्या आवडीप्रमाणे विषय शिकणं, मला जसं आपण म्हणतोय की मार्केटिंग आवडतंय, त्याचबरोबर मला संगीतही आवडतंय, मला कदाचित स्पोर्ट्सही आवडत असतील, तर या सगळ्या गोष्टी आहेत. मला सायन्समधला एखादा बायोलॉजीमधला पण विषय शिकायचा आहे, तो मला शाळेपासून आवडत होता, असे काही जे विषय असतात की जे आपल्याला आवडतात पण आपल्या शैक्षणिक मार्कशीटवर आपण जी काही गुणपत्रिका घेतो त्याच्यामध्ये आणता येत नाही.
हं.
तर नवीन राष्ट्रीय धोरणामध्ये या बाबतीत थोडासा विचार केला गेलेला आहे की मुलांचे जे को करिक्युलर म्हणूया आपण त्यांना, ज्यांनी खरोखरीच त्यांचं व्यक्तिमत्व विकास होतं, अशा ड्रामा आहेत, त्याच्यानंतर नाटक आहे, त्यांना NSS आहे, NCC आहे.
हं.
या राष्ट्रीय सेवा दलामध्ये काम केल्यानंतर त्यांना अधिक पद्धतीने स्वतः गोष्टी शिकणं, करणं आणि त्याची अंमलबजावणी करणं हे करता येतं. पण या गोष्टींचे मार्क त्यांच्या गुणपत्रिकेमध्ये कधीही दिसत नव्हते.
हं.
ते फक्त इन ॲडिशन टू, म्हणजे अधिक 5 गुण, 10 गुण या पद्धतीनेच आपल्या गुणपत्रिकेत आलेले आहेत.
हं.
नवीन धोरणामध्ये काय होणार आहे की हे सगळे विषय आपल्या गुणपत्रिकेत येऊ शकणार आहेत.
हं. हं.
उदाहरणार्थ आपण आता नवीन शैक्षणिक धोरणामध्ये अशी काही आपण त्याला व्हर्टिकल्स म्हणजे त्याला काय म्हणूया, प्रमुख प्रवाह म्हणूया.
हं.
6 प्रवाहांमध्ये 6 आखणीमध्ये हे खरं तर तुमचं शिक्षण त्यांनी 6 वर्गांमध्ये शिक्षण तुमचं डिवाइड करतायत.
हं.
त्याच्यामध्ये असं म्हणणं आहे की एक विषय तुम्ही प्रामुख्याने घ्यावा, जो विषय तुम्ही पूर्णपणे प्रथम वर्षापासून, द्वितीय वर्षापासून शिकत तृतीय वर्षापर्यंत पूर्ण शिकावा. एका विषयात मास्टरी करावी, बाकीचे अलाइड विषय जे आहेत ते पण तुम्ही त्याच्याबरोबर शिकावेत. इंटरडिसिप्लिनरी तुमचं शिक्षण व्हावं. याचा अर्थ असा होतो, फॉर एक्झाम्पल आपण कदाचित रोबोटिक सर्जरी ऐकलं असेल, तो आता बऱ्याच ठिकाणी जाहिराती बघते.
हं. हो.
तर रोबोट बनवण्याचं काम काही डॉक्टर्सचं नाही आहे, पण सर्जरी करण्याचं काम मात्र डॉक्टर्सचं आहे.
हं, हं.
तर याच्यामध्ये इंजिनिअरिंग आणि सायन्स हे दोन्ही एकत्र खरं तर आलं तरच रोबोटिक सर्जरीज होणार आहेत किंवा AI based कामं बघत असतो.
हं, हं. बरोबर.
तर आत्ता शैक्षणिक धोरणामध्ये ही लवचिकता आणली गेलेली आहे की एखादा विद्यार्थी हा विज्ञानही शिकू शकणार आहे, त्याच्याबरोबर तो वाणिज्यही शिकू शकणार आहे आणि त्याच्या आवडीची जोपासना, उदाहरणार्थ संगीत म्हणा, त्याला कुकरी शिकायचं आहे, एखाद्याला सायकलिंग आवडते, एखाद्याला समाजाबद्दलचं ऋण म्हणून त्याला NSS, NCC किंवा राष्ट्रीय धोरणा सेवा दलामध्ये काम करायचं आहे.
हं. हं. हं.
तर या सगळ्या ॲक्टिव्हिटीजना, या सगळ्या कामांना गुणपत्रिकेमध्ये आता रिफ्लेक्शन होणार आहे, त्या दिसू शकणार आहेत, त्या मार्कां स्वरूपात, त्या क्रेडिटच्या स्वरूपात येऊ शकणार आहेत.
हं.
हे खरं तर आजच्या या आपण म्हणूया NEP चं गमक आहे किंवा NEPचा उद्देश आहे की मुलांना लवचिकता मिळावी, शिकताना त्यांनी मोकळेपणाने शिकावं, त्यांच्या आवडीचं शिकावं.
हं.
हा एक मुद्दा झाला. दुसरा मुद्दा या शैक्षणिक धोरणामध्ये महत्त्वाचा घेतला गेलेला आहे तो म्हणजे परीक्षेची भीती राहतात. म्हणजे आपल्याला आता तुला आठवत असेल की 12वीपर्यंत तुझ्या परीक्षेची भीती होती आणि गरवारे महाविद्यालयात आता पहिलं वर्ष झालेलं आहे NEP implement करून, तर तिथे होणाऱ्या परीक्षा, पहिल्या प्रथम वर्षाच्या परीक्षा आणि 12वीपर्यंत दिलेल्या परीक्षा, याच्यामध्ये परीक्षेची भीती जी आहे ती नवीन शैक्षणिक धोरणामध्ये कमी करण्यात आलेली आहे. मुलांना क्लासरूममध्ये, वर्गामध्येच शिक्षकांच्या समोर वेगवेगळ्या पद्धतीने इव्हॅल्युएट केलं जाणार आहे. त्याला आपण म्हणतो कंकरंट इव्हॅल्युएशन, म्हणजे सतत सातत्याने मुलांचं इव्हॅल्युएशन करत राहावं. जरुरी नाही प्रत्येक वेळेला परीक्षाच ही काही ठराविक वेळेमध्येच पेपर द्यायचा, पेन आणि पेपर घेऊनच लिहिलं पाहिजे, तर काही प्रेझेंटेशननुसार, काही प्रोजेक्टनुसार, काही डिबेटनुसार, म्हणजे वर्गामधल्या चर्चासत्रांमधनं सुद्धा मुलांचं इव्हॅल्युएशन होऊ शकणार आहे. एवढी लवचिकता ही शिकण्याची आणि इव्हॅल्युएट करण्याची, म्हणजे मुलांना पारखण्याची ह्या धोरणामध्ये आणलेली आहे.
ओके. मॅम, राष्ट्रीय शैक्षणिक धोरणाचा येणाऱ्या विद्यार्थ्यांना कशा प्रकारे फायदा होईल?
मुलांना फायदा ॲक्च्युली बरं झालं तू हा प्रश्न विचारला. हे धोरण बनवण्यामागची भूमिका ही विद्यार्थी केंद्रित आहे. सो विद्यार्थ्यांचा फायदा किंवा विद्यार्थ्यांना अधिक चांगल्या प्रकारे शिक्षण घेता यावं, मिळावं आणि ते आनंददायी असावं, याच्यासाठी सरकारने आणि स्टेट म्हणजे महाराष्ट्र गव्हर्नमेंटने आणि महाविद्यालयांनी खूप प्रयत्न केलेले आहेत. कारण ह्या सगळ्या आपण काय म्हणूया, ह्या धोरणांमध्ये, ह्या पॉलिसीमध्ये सरकारने अशा पद्धतीने त्याची मांडणी केली आहे, रचना केलेली आहे की आता जसं आपण सुरुवातीला बोलताना म्हटलं की त्याला त्याच्या आवडीचं किंवा त्या विद्यार्थिनीला तिच्या आवडीचं शिकता यावं. याच्याच बरोबर काही ठिकाणी असं होतं, काही वेळेला असं होऊ शकतं की आपण एखादी गोष्ट शिकतोय, करतोय आणि आपल्याला असं जाणवतं की अरे याच्याहून आपण अजून वेगळा काही अभ्यास केला तर आपल्याला मजा येईल किंवा करावं असं वाटत राहतो. आपल्या पूर्वीच्या शैक्षणिक पद्धतीमध्ये तू जर का FY म्हणजे फर्स्ट इयर, प्रथम वर्षानंतर कॉलेज सोडलंस किंवा बदलायचा विचार केलास तर तुला परत सुरुवात 12वी नंतर करायला लागणार होती.
बरोबर.
आताच्या धोरणांमध्ये अशी फ्लेक्झिबिलिटी आहे की प्रथम वर्ष झाल्यानंतर तुला तुझी स्ट्रीम बदलायची आहे, तुला तुझं क्षेत्र बदलायचं आहे, तर तू जे प्रथम वर्षात शिकलेली आहेस त्याला क्रेडिट जे मिळालेले आहे ते तू घेऊन पुढच्या तुझ्या आवडीच्या क्षेत्रामध्ये काम करू शकणार आहे. तुझा हा शिकलेला एक वर्षाचा कालावधी वाया जाणार नाही. सो हे सगळ्यात खरं तर मोठं आपण म्हणूया विद्यार्थ्यांच्या दृष्टीने आवश्यक असणारं एक धोरण आहे. त्याला आपण म्हणतो मल्टिपल एंट्री आणि मल्टिपल एक्झिट. म्हणजे विद्यार्थी फर्स्ट इयर नंतरही बाहेर जाऊ शकतो. विद्यार्थी द्वितीय वर्ष, त्याला आपण जेव्हा फर्स्ट इयर नंतर तो बाहेर जाणार, तर तो जे आतापर्यंत शिकलेला आहे त्याला सर्टिफिकेट कोर्स कंप्लीट केला असं म्हटलं जाईल. समजा द्वितीय वर्षानंतर त्याला बाहेर जाण्याची इच्छा असेल किंवा असं होऊ शकतं की काही अडचणींमुळे, काही वैद्यकीय कारणांमुळे, काही घरगुती कारणांमुळे आपल्याला शिक्षण त्या वर्षी कंटिन्यू करता येत नाही. जर का असं डिस्कंटिन्युएशन झालं तर माझ्या शिक्षणाने आत्तापर्यंत घेतलेल्या शिक्षणाचं मला कागदावर काही रिफ्लेक्शन येत नाही, मला ते कागदावर दिसत नाही. तर ह्या नवीन धोरणामध्ये अशी पण सोय आहे की द्वितीय वर्षानंतर समजा तुम्ही बाहेर पडला तर तुम्ही तुमचा शिक्षणाचा डिप्लोमापर्यंतचा भाग पूर्ण केलेला आहे.
ओके.
म्हणजे आपण म्हणूया की तुमचं प्रमाणपत्र झालेलं आहे, तुमचा डिप्लोमा झालेला आहे आणि तुमचं एकच वर्ष बाकी आहे की जे तुम्ही अजून एखाद्या वर्षाने पण येऊन पूर्ण करू शकणार आहात. सो कितीही आपण काय म्हणूया, मल्टिपल एंट्री आणि मल्टिपल एक्झिट हे या शैक्षणिक धोरणामध्ये अविभाज्य भाग झाले आहे. आणि आवडीचं शिक्षण, त्याच्यानंतर परीक्षेची भीती कमी करण्याच्या दृष्टीने केलेले प्रयत्न, मुलांना क्रिटिकल थिंकिंग, आपण जे म्हणतो की मुलांनी इनोव्हेटिव्ह व्हावं, मुलांनी तर्कशास्त्र वापरावं, त्यांनी योग्य निर्णयक्षम व्हावं. म्हणजे जेव्हा असं विचारलं जातं की एखादा मुलगा ग्रॅज्युएट झाला याचा अर्थ त्याला कोणतं ज्ञान आलं पाहिजे, असं समजा मी तुला विचारलं तर तू काय म्हणशील?
तो ज्या क्षेत्रात आहे त्याला धरून जे काही असेल ते.
म्हणजे त्याला त्या क्षेत्रामध्ये निर्णय घेता आले पाहिजे, त्याला त्या क्षेत्रामधले विषय समजून त्याची मांडणी करता आली पाहिजे, त्याला प्रश्न सोडवता आले पाहिजे, त्याला आपलं ज्ञान हे डेमॉन्स्ट्रेट करता आलं पाहिजे, दाखवता आलं पाहिजे. तर आपल्या आधीच्या थोड्याशा शिक्षण पद्धतीमध्ये वार्षिक परीक्षा व्हायची. ही वार्षिक परीक्षा तुम्ही मेमरी बेस्ड असायची.
हो.
ती मेमरी बेस्ड असलेली तुम्हाला जेवढं आठवतंय, जेवढं ज्याला चांगलं आठवेल त्याला तेवढे मार्क अगदी. आताच्या या शैक्षणिक धोरणामध्ये हा एक बदल झालेला आहे की मुलांना स्किल्स दिली जाणार आहे. ही जे आपण म्हणूया की त्यांच्यामध्ये त्या प्रकारचं बघून काम करून अनुभवातून शिकणं हे या आपल्या सगळ्या विषयांमध्ये आपण जोडीने त्याला जोड देण्यात आलेली आहे. म्हणजे मुलांना फील्डवर जाऊन प्रोजेक्ट करता येणार आहे, त्या व्यवस्थेमध्ये जाऊन, म्हणजे आता तू समजा मार्केटिंग शिकत असतील तर मार्केटिंग या विषयामध्ये घेऊन तुला कोणते कोणते समोर आपल्या आता कॉलेजच्याच बाहेर सेंट्रल आहे तर तिथे कशा पद्धतीने सेल्स केले जातात, विक्री केली जाते, कशा पद्धतीने मांडणी केली जाते याचा अनुभव घेता येऊन त्याचं इंटर्नशिप करून तू त्याचेही गुणसंपादन करू शकणार आहेस. आणि हे समजल्यामुळे तू तुझी एम्प्लॉयबिलिटी, तुझी आपण काय म्हणूया ज्ञान ग्रहण करण्याची आणि ज्ञान दर्शवण्याची या दोन्ही कृती अधिक सुलभतेने होतील. तू लवकरात लवकर जॉब हवा तर जॉब, बिझनेस हवा तर बिझनेस, स्वतःचा व्यवसाय उभा करण्यासाठी प्रयत्न करता येतील.
ओके. मॅम, विद्यार्थ्यांनी ह्या NEPचा कसा फायदा करून घ्यावा ह्यासाठी तुम्ही काय मार्गदर्शन द्याल?
नाही, मार्गदर्शन देणं किंवा फायदा तर कसं असतं की बऱ्याच वेळेला आपण असं एक मराठीत म्हण आहे की घोड्याला पाण्यापर्यंत घेऊन जाता येतं, पाणी नाही पाजता येत. बऱ्याच वेळेला शिक्षक वर्गांमध्ये सांगत असतात, असाइनमेंट किंवा मुलांना काही प्रात्यक्षिकासाठी काही प्रोजेक्ट देत असतात की ते त्यांनी करावेत आणि त्याचे रिझल्ट्स त्यांनी वर्गामध्ये दाखवावेत. पण असं होतं किंवा असं जाणवतं की ChatGPT म्हणा किंवा AI म्हणा किंवा विद्यार्थी पटकन अनुकरण करायला जातात की त्यांनी काय केलंय, तिने एवढं नाही केलेलं, जसं केलंय तसं कॉपी, कट कॉपी पेस्ट हा जो विषय आहे किंवा ही जी पद्धत आहे ती खरं तर विद्यार्थ्यांच्या मानसिक आपण काय म्हणा, मानसिक म्हणजे बौद्धिक वाढीसाठी थोडीशी अडचणीची होते. जेव्हा ते स्वतः शिकणार आहेत, बघणार आहेत, प्रयत्न करणार आहेत, लिखाण करणार आहेत, वाचन करणार आहेत, तेव्हा त्याच्यामधले येणारे प्रश्न त्यांना सोडवता येणार आहेत. सो मार्गदर्शन करण्यासाठी सगळ्यात प्रथम मी दोन तीन शब्दच वापरेन. एक म्हणजे त्यांनी अभ्यास करताना स्वतः सिरियसली अभ्यास करावा मनापासून, की हे माझ्यासाठी मी शिकतेय हा विचार त्यांनी ठेवावा. नंबर 2, त्याच्यामध्ये प्रामाणिक राहावं. प्रयत्नांमध्ये प्रयत्न करत असताना प्रामाणिक राहावं. म्हणजे मी असं नाही म्हणणार की ChatGPTचा वापर करू नये. खरं तर AI assistance घ्यायला हरकतच नाही आहे, पण आपलं कुठे चुकलं आहे किंवा अजून एक काय वेगळा यत्न अर्थ निघू शकतो किंवा वेगळी माहिती मिळू शकते यासाठी सपोर्ट सिस्टीम असावी, ना की अवलंबून राहावं. आणि तिसरा महत्त्वाचं म्हणजे प्रत्येकाला आपापल्या आवडीचं क्षेत्र शोधून त्याच्यामध्ये काम करावं. जे आवडतं ते वाढवावं, त्याच्यात शिकावं आणि खोल रुजावं. खोल रुजल्याशिवाय फुलता येत नाही. जेवढा तुम्ही वरवरचा अभ्यास कराल तेवढं तुम्हाला त्याच्यामध्ये यश मिळवायला अडचणी येतात. सो रुजलं की वाढवणं सोपं जातं. Thank you.
फारच सुंदर शब्दात सांगितलं मॅम. Thank you.